होय. रायफलनं देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात तीन नंबर केलाय. बघू शकता या ठिकाणी त्याला दर्शनासाठी आणलं इकडे. हारबीर घालणार त्याला आता. रायफल काढला की तीन नंबर. हा हे सगळी कराडची बघू शकता पोरं आहेत. रायफल बैलाचे सगळे चाहते आहेत. त्याचा सत्कार चाललाय बघू शकता रायफलचा इकडे कराडमध्ये. शिरसवडी गावची रायफल. फटाक्यांची आतिषबाजी पण चालू आहे बघू शकता. रायफलचं स्वागत चाललंय, जोरदार जंगी असं स्वागत. मलकापूर म्हणजेच की आपले कराडचे सगळे जे फॅन आहेत त्यांनी सत्कार केला बघू शकता इकडं रायफलचा.
शिरसवडीकरांची rayfal यांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी केलाय, बघू शकता. रायफलचा भव्य दिव्य असा सत्कार चालू आहे, बघू शकता कराडमध्ये या ठिकाणी. कसं आहे शिरसवडीकरांची rayfal. हा हा ये बाळा. ओके. पेढे वगैरे वाटप सगळीकडे चालू आहे.
तुम्ही काढलं की तुमचा आता कशाला काढताय?
हा रावा की रावा.
NNG Maharashtra.
भव्य असं स्वागत बघू शकता रायफलचं. तर मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपण आलोय कराडमध्ये.
मलकापूर गावात
तर शिरसवडीकरांची रायफलचे कायमच साथ असलेले आपले अक्षय शेठ यांच्या आपण गावात आलोय. तर त्यांच्या मित्र परिवाराने इकडं भव्य दिव्य असं स्वागत केलंय रायफलचं. रायफल विषयी काय सांगाल दादा, आज तुम्ही एवढं मोठं स्वागत केलंय रायफलचं?
आम आमच्या गावात rayfal आला म्हणजे एकदम मोठं काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. आणि आमचे मित्र सागर शिंदे यांनी बी नवीन खरेदी केलेली आहे, एक पावरची खरेदी केलेली आहे. आणि आमचे सगळे मित्र परिवार, अक्षय कुठं अक्षय आणि रायफलसाठी आमच्या अक्षयचं एक मोलाचं वरदान असतंय. जिथं मैदान असेल तिथं आमचा गडी तिथं गेलेला आहे आणि कायम आमचा rayfal गुलालात आहे म्हणजे आहे. आज देवेंद्र फडणवीस शर्यतीमध्ये त्यांनी तिसरा क्रमांक घेतलेला आहे. आणि आमचे मालक एकदम मनमिळाऊ, गरीब, सगळ्यांना एकदम शांततेत, सगळ्यांना जवळ घेऊन एकदम बेस्ट आहे. आणि आल्याबद्दल एकदम
अक्षय शेठ काय सांगाल, आज तुमच्या घरी आलाय rayfal, तुम्ही एवढं भव्य दिव्य स्वागत केलंय, काय सांगाल? मित्र परिवाराचं प्रेम पण भरपूर आहे रायफलवरती.
मित्र परिवाराचं प्रेम भरपूर आहे. तसं मी दुपारी म्हणजे सकाळी इथून गेलो मैदानाला, तेव्हा सकाळ संध्याकाळी बैल इथं आणायचं आमचं ठरलं होतं, काय जर झालं तर बैल इथं आणायचा. आज तीन नंबर केला बैलानं. मग आता आता इथं मंदिरात पण आणायचा होता बैल आणि सगळ्या माझ्या मित्रमंडळानं सगळ्यांना बघायचा पण होता rayfal, कधी समोर प्रत्यक्षात कधी बघितला नव्हता.
मग आज तो योगायोग जुळून आला, बैल इथं आणला, सत्कार वगैरे केला, मंदिरात वगैरे दर्शन घेतलं जातं बैलाचं. अशा पद्धतीने नियोजन.
आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की मैदान कुठं पण असू द्या, रायफलसाठी कायमच अक्षय शेठ असतात.
हा, अक्षय अक्षय.
आणि आज योगायोगानं मागच्या वर्षी एक नंबर केलेला आणि आता या वर्षी तीन नंबर झाला एकदम अटीतटीमध्ये. आणि त्यांचं गाव होतं, त्यांची इच्छा होती या ठिकाणी यावं, त्यांनी बघू शकता त्यांचं स्वप्न पूर्ण झाले. आणि मित्रपरिवार पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात रायफलचे इकडं फॅन आले या ठिकाणी बघू शकता. भव्य दिव्य असा सत्कार केलाय अक्षय शेठनं. तर अक्षय शेठ, अ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि रायफलचं एवढं तुम्ही स्वागत केलं, आम्हीच भारावून गेलो, एकदम जबरदस्त असं स्वागत केलं. धन्यवाद, धन्यवाद. चलो.
ए, ती गाडी अडक.